Fast. So that's why person who can attain enlightenment in that fast period is because of panya. They have panya. They have been accumulated lot of kusala karma from the previous lives. So when listen just to one word of Gautama Buddha, he could attain enlightenment. And those are example in the Suttanta Pitaka.
तर आय्याजी म्हणतात की जे आता पाच सम्मा संबुद्ध होणार आहेत, त्यापैकी जे गौतम बुद्ध आहेत ते कोणते आहेत? पन्याधिका. तीन प्रकारचे बुद्ध आहेत, त्यापैकी एक प्रकारचा बुद्ध जे आहे ते आहे पन्याधिका, ते आहे गौतम बुद्ध. तर पन्याधिका हे जे सम्मा संबुद्ध असतात त्यांना कमी वेळ लागते, फार कमी नाही, कमी वेळ लागते. म्हणजे 20 असंख्य 1 लाख कल्प एवढ्या कल्पातून त्यांना आपली पारमिता भरून सम्मा संबोधी प्राप्त करायची असते. तर हे कमी म्हणता येणार नाही, कारण 20 असंख्य 1 लाख महाकल्प कमी होत नाही. खूप खूप आपण मोजू शकत नाही एवढे वर्ष होतात ते. तर तेवढ्या तेवढ्या कल्पातून जे आपल्या पारमिता पूर्ण करून येतात तेव्हा त्यांना सम्मा संबोधित्व प्राप्त होते. तर सम्मा संबोधी जे भगवंतांना प्राप्त झाली ते 20 असंख्य 1 लाख कल्प एवढ्या कल्पातून त्यांनी आपली पारमिता पूर्ण केली आणि त्याच्यानंतर बोधिसत्व म्हणून ते जन्माला आले आणि त्यांना सम्मा संबोधी प्राप्त झाली.
And then even people who were born in the period of Gautama Buddha had only short life. And when the Bodhisattva decided to accept the invitation, he used the jhana to see how long is the life of the people in that period. It's only 100 years. But after 100 years, the life of the people would reduce 1 year. So now the Buddha has Parinibbana 2568. Okay, so it's 25 years reduction in the life of people. So right now, if you look in Google and asking for life of people, then you say that 75 years or sometimes 74 years. See, so we, even though we ourselves, we don't have much time to accumulate kusala karma of the Buddha, that the Buddha attained and then, you know, give Dhamma Desana to us in order to bring us out of the cycle of existence.
तर तुम्ही बघितलं असेल की सम्मा संबुद्ध जो पय्याथिका आहे गौतमा, यांची आयु मर्यादा फार कमी आहे, है ना? 100 वर्षाची तेव्हा आयु मर्यादा होती. 100 वर्षाची आयु मर्यादा म्हणजे जेव्हा 2500 वर्षापूर्वी त्यांना बोधित्व प्राप्त झालं तेव्हापासून 100 वर्षापासून जे आयु मर्यादा होती ते प्रत्येकी 100 वर्षाने एक एक वर्षाने कमी होत आलेली आहे. म्हणजे हे जसं जसं वर्ष कमी होत जातात आपली आयु मर्यादा देखील कमी होत जाते. कशामुळे? अकुशल कर्मामुळे आणि शिलाचं पालन व्यवस्थित न केल्यामुळे. तर ते जेव्हा भगवंतांना बोधित्व प्राप्त झाले तेव्हा आयु मर्यादा 100 होती. आता भगवंतांना जे बोधित्व प्राप्त झाले आतापर्यंत 2500 वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली आहे. तर प्रत्येकी 100 वर्षामध्ये एक एक वर्ष कमी केले तर जवळपास 23-24 वर्ष होतात. तर आज आपण पाहिलं की आपली ॲव्हरेज जी आपली जगण्याची मर्यादा आहे ती किती आहे? 74 ते 75 वर्ष आजची. पण भगवंताच्या काळची किती होती? 100. आणि एक एक वर्षाचा डिफरन्स 100-100 वर्षाने काढला तर आज वयोमर्यादा हे 23-24 वर्षाने कमी झालेली आहे. याप्रमाणे ही वयोमर्यादा कमी होते आणि जास्त होते. तर जेव्हा भगवंत जन्माला आले तेव्हा या पृथ्वी तलावर आयु मर्यादा 100 होती. तेव्हा सगळ्या देवांनी त्यांना आग्रह केला की आता तुम्ही सम्मा संबोधी म्हणून या पृथ्वी तलावर बोधिसत्व म्हणून जन्म घ्या आणि सम्मा संबोधी म्हणून प्राप्त करा, जेणेकरून सर्वांना कुशल कर्म करण्याची संधी प्राप्त होईल. आणि ज्यांचं अल्पश असं मल असेल, ज्यांनी पूर्वपूर्व जन्मेमध्ये पूर्ण त्यांचे कुशल कर्म असतील, पारमिता असतील, अशांना या भवचक्रातून मुक्तता मिळेल. तर म्हणून भगवंतांनी हा जन्म घेतला होता आपल्या पृथ्वी तलावर सिद्धार्थ म्हणून, आहे ना, बोधिसत्व. आणि त्यांना बोधित्व प्राप्त झाले. आणि तेव्हा त्यांनी जर एक शब्द जर उपदेश दिला तरी ते अरहंत व्हायचे. कितीतरी आपल्या या सुत्त पिटकामध्ये उदाहरण आहेत, कितीतरी जातकामध्ये उदाहरण आहेत की भगवंतांनी जर थोडासाही त्यांना उपदेश दिला ते लागलीच एनलाइटनमेंट झाले, त्यांना श्रोतापन्न झाले, सकदागामी अनागामी अरहंत झाले. असे उदाहरण खूप सारे आपल्याला सुतंतामध्ये वाचायला मिळतात, बघायला मिळतात. कितीतरी आपल्याला सांगतात की असे असे उदाहरण आहे की त्यांनी एक शब्द म्हटलं भगवंतानी आणि त्यांना अरहंतशी प्राप्त झाली, ते श्रोतापन्न झाले, ते सकदागामी झाले, है ना. तर भगवंता जन्म यासाठीच होतो की जे काही लोक पहिले पहिले आपल्या पारमिता भरत येतात तेव्हा त्यांच्या काळात जन्माला येतात आणि ते या दुःखातून मुक्त होतात, या भवचक्रातून मुक्तता पावतात. हेच जे उद्देश असतं ते सम्मा संबोधीचं असतं की दुःखातून आपली मुक्तता कशी करावी. हे जे आपण लोक आहोत ते आपण जे काही पुण्यवान आहोत, पहिले पहिले जन्मामध्ये जे काही पुण्य केलेले आहे यांची या भवचक्रातून कशी मुक्तता होईल, जन्म मरणाच्या भवचक्रातून कशी मुक्तता होईल, हे शिकवण भगवंत आपल्याला देतात.
Okay. And the three first Buddha, Kakusandha, Konagamana, and Kassapa, they are in the second type of Buddha that is called Saddhatika Buddha. In those period, the period of these three Buddha, the life of people in that period would be 20,000 to 40,000 years. See, it's very different, much different than Gautama Buddha.
तर जे आधी झालेले सम्मा संबुद्ध आहेत ते कोणते कोणते आहेत? ककुसंध, कोणागमना आणि कश्यप. हे सम्मा संबुद्धाचे जे प्रकार आहेत ते सत्ताधिकामध्ये येतात, है ना. तीन प्रकारचे जे सम्मा संबुद्ध आहेत त्यात पहिलं जे पाहिलं आपण पय्याधिका, जे गौतम बुद्ध आहेत ते पय्याधिका. आता जे पहिले झालेले ककुसंध, कोणागमना आणि कश्यप सम्मा संबुद्ध हे आहेत सद्धाधिका या प्रकारचे. तर सत्ताधिका यांचे प्रकार जे असतात तर त्यांची आयु मर्यादा हे 20,000 पासून 40,000 पर्यंतची असते आणि त्यांचे जे महाकल्पामधून त्यांनी जे पारमिता पूर्ण करायच्या असतात त्या सुद्धा 40 असंख्य 1 लाख महाकल्प एवढ्यातून त्यांच्या पारमिता त्यांना पूर्ण करायच्या असतात. म्हणून त्यांची आयु मर्यादा काय असते? खूप जास्त असते. त्यांची आयु मर्यादा 20,000 पासून 40,000 वर्षापर्यंत ते जिवंत राहतात. पाहायला ऐकायला कसं वाटते? विश्वास नाही बसत, पण ते खरं आहे, ते बुद्ध वचन आहे की तीन प्रकारचे सम्मा संबुद्ध असले की पय्याधिका हे लवकर सम्मा संबुद्ध होतात, पण ते लवकर होत नाहीत, कारण त्यांची चाणाक्ष अशी बुद्धी असते आणि ते प्रज्ञाच्या क्षेत्रामध्ये लवकर प्रवेश करतात, म्हणून ते पन्याधिका होतात. पन्याधिका झाले की त्यांची आयु मर्यादा तशीच कमी होते आणि त्या वेळेला जास्त जास्त अरहंत होतात.
And the last Buddha, Maitreya Buddha, is in the type of what we call Viriyatika Buddha. The people that could be born in that Viriyatika Buddha would have the age of 80,000 years. 80,000 years.
तर तिसऱ्या प्रकारचे जे बुद्ध आहेत ते कोण आहेत? आता येणारे कोणते आहेत? मैत्रेय. मैत्रेय बुद्ध येणार आहेत ते आहे वीर्याधिका. तीन प्रकारचे सम्मा संबुद्ध आपण पहिले पाहिले पय्याधिका, दुसरे पाहिले सत्ताधिका, तिसरे आहे वीर्याधिका. आणि येणारे मैत्रेय बुद्ध हे वीर्याधिका आहेत. आणि हे वीर्याधिका जे आहेत ते फार फार त्यांचं आयु मर्यादा असते आणि फार लांब त्यांचं पारमिता भरण्यासाठी वेळ लागतो. तर 80 असंख्य 1 लाख कल्प एवढ्या त्या कल्पामधून ते पारमिता भरत येतात आपल्या आणि तेवढाच त्यांचा आयु मर्यादा असते. खूप लांब वर्षाची त्यांची आयु मर्यादा असते, 80,000 वर्ष.
Now, all together, there are three types of Buddha, and there are 3,584,192 Buddhas. And the four places that are important for the Buddha is, the first one is birthplace, the second one, enlightenment place, the third one, the first Dhamma Desana, the first sermon. The last one is Parinibbana place. Okay, all these four places are important of each Buddha. Now, only the birthplace is different between each Buddha, but enlightenment place, the first Dhamma Desana and Parinibbana are the same. Okay.
तर हे जी म्हणतात की हे जे आपण पाहिलेले आहेत सम्मा संबुद्ध, हे तीन प्रकारचे आपण मुख्य पाहिलेले आहेत. एक आहे पन्याधिका, दुसरे आहे सत्ताधिका, तिसरे आहेत वीर्याधिका. पन्याधिका हे जे आहेत यांना 20 असंख्य 1 लाख कल्प एवढ्या महाकल्पातून ते आपल्या पारमिता भरतात. दुसरे सत्ताधिका 40 असंख्य 1 लाख महाकल्प आणि वीर्याधिका 80 असंख्य 1 लाख महाकल्प एवढ्या कल्पातून पारमिता भरतात. आणि असे हे तीन प्रकारचे बुद्ध आतापर्यंत किती झाले? 35,84,192 एवढे सम्मा संबुद्ध झाले. तुम्ही म्हणता एकच नाही आहे, एकच आहे. तुम्ही म्हणते 5 आहे, कोणी म्हणते 28 आहे. पण आतापर्यंत होऊन गेलेले सम्मा संबुद्ध हे 35,84,192. कल्पना करू शकता का? आणि एवढे जे सम्मा संबुद्ध झाले त्यांना बोधित्व प्राप्त होण्याची पहिली स्थळ, जन्माचा स्थळ, आणि त्यांनी पहिलं धम्मदेशना दिली ती स्थळ, आणि शेवटचं म्हणजे महापरिनिब्बाणाचा स्थळ हा फार महत्वाचा आहे. त्यातला फक्त जन्माचा स्थळ थोडासा बदलते त्यांच्या त्यांच्या आई वडिलांच्या चयनानुसार, आणि तो स्थळ जास्त दूर नसते, पण त्यांचं बोधित्व प्राप्त होण्याचं स्थळ आणि त्यांना पहिली धम्मदेशना दिली ते स्थळ आणि महापरिनिब्बाणाचा स्थळ हा सगळ्या सम्मा संबुद्धांचा एकच असतो, सारखाच असतो. मग सांगा तुम्ही कुठे बुद्धित्व प्राप्त झालं होतं बुद्धांना? बुद्धांना बोधित्व कुठे प्राप्त झालं? बुद्धगया. आणि त्यांचा जन्म कुठे झाला?
त्यांनी पहिलं धम्मा कुठे दिलं? सारनाथ. त्यांचा परिनिर्वाण कुठे झाला?
कुशीनारा.
साधू, फार हुशार आहे तुम्ही. साधू.
Okay, now, if you go to Bodh Gaya, you may kind of pay respect to the tree, right? The tree, Bodhi tree. But actually, if you know Dhamma of the Buddha, then what you should pay respect to is that place. The Buddha, the present Buddha, has sat under that tree and attained enlightenment. Not just him, not just Gautama Buddha, but at that place, there were 3,584,192 Buddhas sat at that place and attained enlightenment, became the Buddha. So if you know this, when you pay respect and you have this knowledge, you will get Kusala Karma times by 3,584,192 Kusala Karma.
तर तुम्ही बुद्धगयाला गेले का सगळे?
हो.
हा, बुद्धगयाला जाऊन काय करता तुम्ही? बोधी वृक्षाला वंदन करता, करता की नाही? है ना? बोधी वृक्षाला वंदन करतो. का वंदन करतो? कारण तिथे गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली म्हणून आपण वंदन करतो. पण त्या बोधी वृक्षाच्या खाली फक्त गौतम बुद्धांनाच नाही तर 35,84,192 सम्मा संबुद्धांना बोधित्व प्राप्त झालेलं आहे त्या स्थानावर. म्हणून आपण जेव्हा तिथे जाऊ आणि वंदन करू बोधी वृक्षाला, तर आपण 35,84,192 सम्मा संबुद्धांना वंदन करतो आणि आपले कुशल कर्म तेवढ्या पटीने आपले वाढतात. म्हणून आपल्याला बोधगयाला जाऊन बोधी वृक्षाची पूजा करणे फार महत्वाचं आहे, जेणेकरून आपले कुशल कर्म कितीतरी पटीने अक्युमुलेट होतील, संग्रहित होतील, ज्याच्या बळावर आपण सुगतीला जाऊ, मानव जन्म घेऊ आणि निब्बाणापर्यंत जाऊ. म्हणून आपण जेव्हाही तिथे आता याच्यानंतर जाऊ आणि वंदन करू तर भावना करायची की जेवढेही आतापर्यंत सम्मा संबुद्ध इथे झाले, या झाडाखाली बसून त्यांना बोधित्व प्राप्त झालेलं आहे, अशा 35,84,192 बुद्धांना माझा नमन आहे आणि त्या वृक्षाला नमन आहे, वंदन आहे, ज्यांनी बोधित्व त्या वृक्षाखाली भगवंतांना प्राप्त झालेले आहे. तर असं आपल्याला एका वेळेला त्या 35,84,192 पटीने आपलं कुशल कर्म वाढते. म्हणून प्रत्येक वर्षी जात जा आणि बोधिवृक्षाला वंदन करून जा.
साधू साधू.
Okay, we as a group that we call ourselves Sikha Dhammapala Theravada Phala Bodhi group, we devoted ourselves for what? For making Buddha Chatuparisa fulfill. The Buddha said at the fifth week after attaining enlightenment, when King Mara asked him to Parinibbana, the Buddha said that, "No, I cannot parinibbana now. I will parinibbana when the Buddha Sasana has Buddha Chatuparisa, or the four assemblies complete, namely Bhikkhu, Bhikkhuni, Upasaka, and Upasika." So our group, we think that we would like to reflourish Bhikkhuni Sangha in order to fulfill the words of the Buddha. Sadhu.
आय्याजी म्हणतात की तुम्हाला माहित आहे का, भगवंत त्यांना बोधित्व प्राप्त झालं होतं कुठे? बुद्धगयाला. तर तिथे 7 आठवडे राहिले होते. 7 आठवडे राहिले होते. तिथे प्रत्येक आठवड्यात कुठे बसले होते त्याचं स्थान लिहिलेलं आहे. पहिल्या आठवड्यात ते बोधी वृक्षाच्या खालीच बसले होते. ते जे काही बोधित्व प्राप्त झाले त्यांचे सुख मध्ये बसलेले होते. त्याच्यानंतर ते दुसरा आठवडा समोरच एक बोधी वृक्ष अजून होता, त्याच्या खाली बसले. त्याच्यानंतर तिसरा आठवडा चक्कमन केलं. चौथा आठवडा त्यांनी जे रतन घर आहे तिथे त्यांनी व्यतीत केला. पाचवा आठवडा जे अजपलंच म्हणतात त्या निग्रोध वृक्षाखाली त्यांनी जेव्हा स्वतः ते बसले ध्यानामध्ये, तिथे मार देवपुत्र मार आला आणि ते मार भगवंतांना म्हणाले की तुम्हाला आता बोधित्व प्राप्त झालेले आहे, तुम्ही आता महापरिनिब्बाणाला प्राप्त व्हा, कारण तुम्ही जे करायचं ते केलं, आता तुम्ही बुद्ध झालेत, पण आता तुम्ही हा तुमचा देह सोडा आणि महापरिनिब्बाणाला प्राप्त व्हा. तेव्हा भगवंत म्हणाले की नाही, मी आताच महापरिनिब्बाणाला प्राप्त होणार नाही जोपर्यंत मी चतुपरिसा बनवून माझा हा बुद्ध शासन स्टॅब्लिश करत नाही, याला परिपक्व करत नाही, तोपर्यंत मी महापरिनिब्बाणाला प्राप्त होणार नाही. तर चतुपरिसा म्हणजे काय? तर भिक्खू भिक्खुनी, उपासक उपासिका, असे हे 4 स्तंभ या बुद्ध शासनाचे. जोपर्यंत मी पूर्ण करणार नाही तोपर्यंत मी महापरिनिब्बाणाला प्राप्त होणार नाही. हे भगवंताचे शब्द 5व्या आठवड्याचे त्या निग्रोध वृक्षाच्या खालीचे आहेत. आणि त्याप्रमाणे भगवंतानी काय केलं? भिक्खू पहिले बनवले. पहिला भिक्खू कोण? भगवंतच होते. आणि दुसरं कौंडण्य आणि पंचवग्गीय भिक्खू. त्याच्यानंतर यश भिक्खू. यशचे आई वडील हे उपासक उपासिका, पण भिक्खूनी कधी बनवली? त्यांच्या 7व्या वर्षवासानंतर, जेव्हा प्रजापती गौतमी आली है ना. प्रजापती गौतमी ही पहिली भिक्खुनी. याप्रमाणे त्यांनी चतुपरिसा तयार केली आहे. आमचा संघ पण हे चतुपरिसाचा जो चौथा स्तंभ आहे, दुसरा स्तंभ आहे भिक्खुनी संघ, त्याला परिपक्व करण्यासाठी आमची मोहीम सुरू असते. लोक म्हणतात भिक्खुनी संघ हा नष्ट झाला, पण असं होऊ शकत नाही. भगवंताची शब्द आहे, जोपर्यंत बुद्ध शासन राहील तोपर्यंत भिक्खुनी शासन हा जिवंत राहील आणि राहिलाच पाहिजे.
Sadhu, sadhu, sadhu.
Not only have Buddha Chatuparisa, but Buddha Chatuparisa has to qualify. First one, well versed. It said well versed in Dhamma of the Buddha. It means that got to know Dhamma of the Buddha. The second one, after knowing Dhamma of the Buddha, should be able to express the Dhamma to the other. Okay? And the third one, this is important. If hearing some people saying something wrong about Dhamma of the Buddha, should be able to correct it to the right Dhamma. So if we identify ourselves as one assembly of Buddha Chatuparisa, we should have that qualification.
तर बुद्ध चतुपरिसा म्हणजे भिक्खू भिक्खुनी, उपासक उपासिका, ते यांची कर्तव्य काय? फक्त स्वतःला चतुपरिसा म्हणून चालणार नाही, तर त्यांना कर्तव्य पण आहे. पहिलं कर्तव्य, भगवंतानी दिलेली शिक्षा संपूर्णपणे तशीची तशी ग्रहण करणे आणि ती आपल्या चित्तामध्ये उतरवणे, ही पहिली कर्तव्य. दुसरं, जे आपण ग्रहण केलेली शिक्षा भगवंताची आहे त्याला तंतोतंत दुसऱ्यापर्यंत पोहोचवणं, त्यात एकही मात्र चुका न होता तशीची तशी शिक्षा ग्रहण केलेली तशी तशी शिक्षा देणे. तिसरं कर्तव्य, जर कोणी चुकीची शिक्षा देत असेल, चुकीचं भगवंताचे वचन सांगत असतील, तर त्यांच्यामध्ये एवढी कॅपेबिलिटी पाहिजे की खरा काय धम्म आहे ते त्यांनी त्यांना सुधरून द्यायला पाहिजे की हे तुम्ही चुकीचं बोलताय, हा बुद्धाचं वचन नाही आहे, हा बुद्धाचं वचन हे आहे. तसं त्या धम्मामध्ये परिपक्व झाला पाहिजे तो चतुपरिसा, हे चतुपरिसाचं कर्तव्य आहे.
म्हणून चतुपरिसा म्हणजे भिक्खू भिक्खुनी झाले, उपासक उपासिका झाल्या तर परिपूर्ण होत नाही. त्यांना बुद्धाचं नॉलेज पण गेन करावं लागेल, ते संपादित करावं लागेल, आपल्या चित्तात उतरावं लागेल, त्याला धम्मामध्ये प्रस्थापित व्हावं लागेल आणि तोच धम्म लोकांपर्यंत त्यांना पोहोचवावा लागेल. आणि लोक जर म्हणत असतील चुकीचा धम्म हा भगवंताचा धम्म आहे, तिथे सुधारणा पण त्यांना करावं लागेल. हे कर्तव्य चतुपरिसाचं आहे. म्हणून याला बुद्ध चतुपरिसा म्हणतात, कारण हे बुद्धांची जे काही धम्म आहे त्याच्यामध्ये प्रचार प्रसार करणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. त्यांचं कर्तव्य चतुपरिसाचं भगवंताचं धम्म प्रचार प्रसार करणे आहे. सद्धम्म आणि जे तोच धम्म जो भगवंतानी त्रिपिटकामध्ये दिलेला आहे, बुद्धांची वचन आहे.
Now you go back to your home today, you get Dhamma knowledge about Buddha Chatuparisa. That's is composed of Bhikkhu, Bhikkhuni, Upasaka, and Upasika. And another Dhamma knowledge that we like to give you is, you know that there are three types of Buddha: Panyatika Buddha, Saddhatika Buddha, and Viriyatika Buddha. This is why we say, Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. See, one Buddha, one type of Buddha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Second type of Buddha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Third type of Buddha. So this is why we have to say Namo tassa three times. Not because that we say Namo tassa three times because of the respect to Buddha, Dhamma, and Sangha. No, no. That's not the right answer. We say Namo tassa three times because we pay respect to the three types of Buddha. We don't mind which